सुमारे दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट. मुंबईमध्ये डोंगरी परिसरात एक श्रीमंत कोळी राहत होता. नाव होतं झुरण पाटील. पाटील बाबा मोठे जमीनदार होते. मांडवी परिसरात बरीच जमीन त्यांच्या नावे होती. दर्यातल्या माशांनी त्यांना बरीच संपत्ती मिळवून दिलेली होती. घरात अफाट सोनं नाणं पडून होतं. झुरण पाटील घरातला सोन्याचा ढीग रस्त्यावर धुवून वाळत घालायचे. येणारी जाणारी माणसं पायाला मेण लावून सोनं तुडवत जायची आणि त्याला चिकटलेलं सोनं चोरायची. बिचाऱ्या भोळ्या पाटील बुवांना वाटायचं, जसं कडक उन्हात वाळल्यानंतर मासे कमी होतात तसं सोनं देखील कमी होत असावं. त्या काळचे पारसी अब्जाधीश सर जमशेदजी जीजीभाई बाटलीवाला हे झुरण पाटलांचे मित्र होते. त्यांच्याच नावानं पुढे sir J J school of art सुरू झालं. तर एकदा हे सर जे जे बाटलीवाला पाटलांना भेटायला त्यांच्या घरी गेले. नेहमीप्रमाणे पाटील बुवांनी घरातलं सोनं चांदी बाहेर वाळत घातलं होतं. त्यावर लक्ष ठेवून दोघं घरासमोरच गप्पा मारत बसले. योगायोगानं त्यावेळी तिथून नेमकी मुंबईच्या गव्हर्नरची बग्गी चालली होती. त्यांना जाता जाता हे गमतीदार दृश्य दिसलं. त्यांनी बग्गी थांबवली. स्वतः गव्हर्नरला पाहून सर जे जे अभिवादन करायला उभे राहिले. रांगड्या पाटलाला या शिष्टाचाराच्या पद्धती माहीत नव्हत्या, त्यामुळे तिथेच बसून राहिले. गव्हर्नरनी सर जे जेंना जवळ बोलावलं आणि त्यांना विचारलं, हे कोण? जमशेदजींनी भोळ्या पण अतिशय श्रीमंत असलेल्या झुरण पाटलांची इत्यंभूत सगळी माहिती सांगितली. गव्हर्नरला खूप आश्चर्य वाटलं. त्यांनी पाटलांना विचारलं, तुमच्याकडे एवढी संपत्ती आहे तर त्यापैकी थोडे पैसे सरकारला मदत म्हणून का देत नाही? झुरण पाटील म्हणाले, त्यात काय, सरकारला जितकी लागेल तितकी संपत्ती देईन. गव्हर्नर म्हणजे किती जरी झालं तरी भारतात व्यापार करायला आलेल्या कंपनी सरकारचा अधिकारी. त्यानं झुरण पाटलांना विचारलं, हा पण मग त्या बदल्यात तुम्हाला काय पाहिजे? पाटील बुवा म्हणाले, सरकार, मला माझ्या घराला सोन्याचे कौलं घालायची परवानगी मिळावी. गव्हर्नरला हे अजब ऐकून हसू आलं, पण त्यांना जातीच्या व्यापाऱ्याप्रमाणे इथंही थोडी घासाघीस केलीच. अखेर झुरण पाटील बाबांना घरावर तांब्याची कौलं घालायची परवानगी मिळाली. या गोष्टीवरून पुढे गाणं तयार झालं. नाखवा कोली जात बोली, घरामध्ये द्रव्य महामार, टोपीवाल्यानं हुकूम केला बाटलीवाल्याच्या बराबर. या प्रसंगाच्या वेळी सर जे जे बाटलीवाला तिथे हजर होते, म्हणून या गाण्यात शब्द आहे टोपीवाल्यानं हुकूम केला बाटलीवाल्याच्या बराबर. हे गाणं आजही मुंबईच्या कोळीवाड्यात प्रचंड फेमस आहे. हे गाणं आणि गाण्यामागचा किस्सा मुंबईचे तत्कालीन कमिशनर एस एम एडवर्ड्स यांनी बाय वेज ऑफ बॉम्बे या त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवला आहे. हे झुरण पाटील पुढे कोळी समाजात आद्य कोळी म्हणून ओळखले जाऊ लागले. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.